स्वामी समर्थ. सगळ्यांना नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत असणार, असायलाच पाहिजे. तर मित्रांनो, आपण घरी जेव्हा स्वामींची सेवा करतो, दिवाबत्ती करतो, तर आपण जे दिवे लावतो स्वामींना किंवा आपल्या देवांना, तर त्या दिवेमध्ये फुल तयार होतं. कोणाचं एक पाकळीचं होतं, कोणाचं दोन पाकळी, तीन पाकळी. तर हे जे फूल आहे ते कोणाच्या घरी तयार होतं आणि ह्या फुलांचं काय करायचं ते मी तुम्हाला आज आपल्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ स्किप करू नका, नाही तर तुम्ही काही ना काही मिस करशाल आणि तुम्हाला अर्धीच माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर व्हिडिओ एंडपर्यंत बघा. आवडला असेल तर तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि तुमच्या संगती पण असं होतं का तेही सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर माझ्या घरी जे फूल तयार होते त्याची मी व्हिडिओ बनवली, मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा तुम्ही व्हिडिओ. श्री स्वामी समर्थ. तर आता तुम्ही जे हा व्हिडिओ बघत आहात ना, माझ्या घरचा आहे आणि मी डेली स्वामींची सेवा करते. दिवा अगरबत्ती किंवा धूप डेली माझ्या घरी असतं. तर मी जेव्हाही दिवा वगैरे करते ना, तर 5 ते 10 मिनिटाच्या नंतर लगेच फूल बनायचं तयार होतं. तर हे जे फूल बनतं ना, ते माझ्या घरी डेली फूल बनतं आणि मी जे काही देवाची पूजा करते ते एकदम मनाने करते स्वामींची सेवा. आणि आतापर्यंत माझं खूप चांगलं स्वामी करीत आले. मला पण खूप अडचणी वगैरे होत्या. स्वामींना मी खूप गाऱ्हाणं वगैरे लावलं आणि नंतर मी नित्यसेवा वगैरे करायची चालू केली. त्यानंतर माझी जे लाईफ आहे ते खूप बदलाव झालाय आणि मी जे काही सेवा करते ती स्वामी स्वीकारतात आणि एक संकेत दिव्याच्या मार्फत त्यांनी देतात मला असं वाटतंय. आणि डेली माझ्या घरी ह्या प्रकारे फुल बनतं. आता आपण जे काही देवाची पूजा अर्चना करतो ते आपण आपल्या मनाने करायला पाहिजे. आणि असे कित्येक लोक आहेत ज्यांचे डेली दिव्यामध्ये फुल तयार होतं. त्याचं हेच कारण आहे की आपण जे काही देवाची पूजा अर्चना करतो ना, ते एकदम मनाने करायला पाहिजे. आणि हे जे फूल तयार होणं हे खूप शुभ संकेत आहे आपल्यासाठी, का पुढे जाऊन काहीतरी तुमचं चांगलंच होणार आहे हे एक संकेत देतं. तर हे खूप शुभ आहे आपल्यासाठी. तर तुमच्या घरी पण बनतं का फूल? किती पाकळ्यांचं बनतं तेही नक्की सांगा. आता तुम्ही इथं बघू शकता, हे जे फूल आहे ते 3 पाकळ्यांचं आहे, ड्रिसल फूल दिसते. तर हे जे फूल बनतं त्यांच्या मागचं रिझन आपण हेच सांगू शकतो की आपण देवाची पूजा करतो ते मनेभावाने करायला पाहिजे. आणि आता हे जे फूल आहे, हे फुलांचं करायचं काय, तर हे फूल काढून एका डब्यामध्ये ठेवा, त्यामध्ये कुंकू टाका आणि कोणतंही शुभ कार्य तुम्ही करायला जाशाल तेव्हा ह्याच कुंकूचं टिलक लावून तुम्ही जायचं आहे, तुमचं काम सफळ होणार. हे एक शुभ आपण मानलं जातो, त्यासाठी तुम्ही हे असं पण करू शकता. तर हा होता, मला वाटलं तुमच्या संगती शेअर करावा म्हणून मी एक व्हिडिओ बनवला. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतोय नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये आणि तुमच्या घरी पण असं फुल बनतं का तेही सांगा. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल ना तर एक लाईक करून द्या, शेअर करून द्या आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.